आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची राजकीय बातमी. शरद पवार गटानं आगामी विधानसभेच्या दृष्टीनं सूत्र हलवायला सुरुवात केली आहे. शरद पवार गटाकडनं कोल्हापुरातील भाजपचे नेते समरजीत घाटगे यांना गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी कोल्हापूरच्या राजकारणात भूकंप होण्याची शक्यता आहे. समरजीत घाटगे हे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या नेत्यांपैकी एक म्हणून ओळखले जातात. मात्र आता शरद पवारांनी फडणवीसांचा हाच खास मोहरा फोडण्यासाठी प्रयत्न सुरू केलेत अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान निवडणूक लढवण्याचा अधिकार सगळ्यांना आहे अशी प्रतिक्रिया हसन मुश्रीफांनी दिली आहे.
कागलमधून आपणच आमदार होणार तर समरजित म्हणतात मी मीच आमदार होणार, तर काय नेमकं?
नाही, ते जनता ठरणार ना. पंचवीस वर्षाच्या प्रत्येकाला पुढे उमेदवारीचा अर्ज भरण्याचा अधिकार आहे.
एकीकडे समरजीत घाटगे यांना फोडण्याचा प्रयत्न होतोय आणि शरद पवार गटाकडनं जोरदार प्रयत्न होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरच्या राजकारणात विशेष रस हा यापूर्वीच शरद पवारांनी घेतलेला आपण पाहिलेला आहे. लोकसभेच्या वेळेलाच शरद पवार यांनी मास्टर स्ट्रोक दिलेला होता. अर्थातच शाहू महाराज यांना रिंगणात उतरून त्यांनी सीट ही काँग्रेसला दिली, मात्र ती जिंकून आणण्याचं सगळं क्रेडिट हे अर्थातच शरद पवार यांचं होतं. आणि आता इथे फडणवीसांचा खास मोहरा किंवा फडणवीसांचे खास अशी ओळख असणाऱ्या समरजीत घाटगे यांना सुद्धा गळाला लावण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत अशी चर्चा आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळच्या नेत्यांपैकी एक अशी समरजीत घाटगे यांची ओळख आहे. तर समरजीत घाटगे हे निवडणूक रिंगणामध्ये उतरू इच्छितात याचे संकेत त्यांनी यापूर्वी सुद्धा दिलेले होते. त्यामुळे अर्थातच याबाबत आता काय मोठी घडामोड घडते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. समरजीत घाटगे यांनी आपली निवडणुकीत लढण्याची इच्छा ही यापूर्वी बोलून दाखवलेली आहे आणि आमदारकीसाठी ते उभे राहणार कागलमधून हे देखील त्यांनी यापूर्वीच बोलून दाखवलेलं आहे. आपल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधताना त्यांनी हे सुतोवाच केलेलं होतं आणि त्यानंतर आता हे महत्त्वाचे प्रयत्न शरद पवार गटाकडनं.